अध्याय 3. शंकर भट्टांना पळणीस्वामींचे दर्शन, कुर्वपूरचे दर्शन, श्रीपाद श्रीवल्लभांच्या स्मरणाची महिमा. श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेने मी विचित्रपूरमधून निघालो. माझे मन चिदंबरम येथील परमेश्वराच्या दर्शनासाठी आतुर झाले होते. 3 दिवसांचा प्रवास आनंददायी झाला. मला आपोआप भोजन मिळत होते. चौथ्या दिवशी एका गावात एका ब्राह्मणाच्या दारात उभे राहून मी भिक्षा मागितली. आतून अत्यंत रागीट चेहऱ्याने घरमालकाची पत्नी बाहेर आली आणि अन्न नाही चुना नाही असे रागाने म्हणाली. मी घराबाहेर थोडा वेळ थांबलो. घरमालक बाहेर येऊन म्हणाला, महाराज, अतिथी अभ्यागतांची सेवा करण्याचे भाग्य मला लाभले नाही. माझी पत्नी अत्यंत भांडखोर आहे. तिला राग आला की ती माझ्या डोक्यावर मडकी फोडते. या बाबतीत माझ्या गुरुदेवांची पत्नी आणि ही सारख्याच आहेत, पण माझी पत्नी फोडलेल्या मडक्यांची किंमत आणायला लावून मला त्रास देते. माझ्या गुरुदेवांची पत्नी मात्र मडक्यांची किंमत आणायला लावून त्रास देत नाही. आत्ताच माझ्या डोक्यावर मडकी फोडली गेली आहेत. आमच्या घरात अन्नपाण्याची कमतरता नाही, पण मला मडक्यांची किंमत त्वरित भरावी लागते. ते माझ्यासाठी एक संकट आहे. आज जर दक्षिणा मिळण्याची शक्यता असेल तर अडचण येणार नाही, नाहीतर कोणाकडून ते कर्ज घ्यावे लागेल. पुन्हा दक्षिणा मिळाल्यावर ते कर्ज फेडावे लागेल. दक्षिणेत मिळालेल्या पैशातील काही भाग मी कर्ज फेडण्यासाठी वापरतो आणि उरलेला भाग तिला देतो. ही पद्धत काही काळ चालली. अलीकडे दक्षिणेत मिळणारे सर्व पैसे तीच घेऊ लागलीय. त्यामुळे कर्ज फेडण्याचा मार्ग दिसत नाही. माझी परिस्थिती माहीत असल्यामुळे कोणीही कर्ज द्यायला पुढे येत नाही. लोक म्हणतात, तुला कर्ज दिले तर तू ते कसे फेडशील? पुढे दक्षिणा मिळाल्यावर फेडशील असे म्हणशील. तो मार्गही आता बंद झालाय. मी श्रीमंत असल्यामुळे कोणी मला दानही देत नाही, उलट माझी चेष्टा करतात. आता मला मडक्यांची किंमत चुकवावी लागेल. माझ्या पत्नीने तुला रागे भरल्यानंतर मला आत बोलावले आणि म्हणाली, दारी एक तीर्थयात्री आला आहे. तू त्याच्यासोबत जा आणि कुठे कोणी दान दिले तर घेऊन ये, तेव्हाच तुला घरात अन्न मिळेल, असे ती म्हणाली. पत्नीचा आज्ञाधारक असल्यामुळे मी तुझ्यासोबत निघालो आहे. या गावातील ब्राह्मणांची सर्व घरे मला चांगली माहीत आहेत. आपल्याला भोजनासोबत दक्षिणेच्या रूपात धनही मिळू शकते, असे तो ब्राह्मण म्हणाला. मी आश्चर्यचकित झालो. श्रीपादा, श्रीवल्लभा, ही कसली विषम परीक्षा! असे म्हणून त्या ब्राह्मणासोबत मी त्या अग्रहारातील प्रत्येक घरात गेलो. पैशांची मदत तर दूरच, पण मुठभर अन्न देणारेही कोणी भेटलं नाही. माझ्यासोबत आलेला ब्राह्मण म्हणाला, महाराज, आत्तापर्यंत फक्त मीच दुर्दैवी होतो. माझ्या संगतीमुळे तुझे भाग्यही नाहीसे झाले आणि तूही दुर्दैवी झालास.
तेव्हा मी म्हणालो, महाराज, सर्व जीवांना अन्न पुरवणारे सर्व समर्थ श्री दत्तप्रभूच आहेत. ते या कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ या नावानं आणि रूपाने कुरुवपूर येथे आहेत. मी त्यांच्याच दर्शनासाठी जात आहे. आपण त्यांचे नामस्मरण करत त्या समोर दिसणाऱ्या पिंपळाच्या झाडाखाली बसूया. पुढे श्री दत्तप्रभूंची कृपा, असे मी म्हणालो. त्यावर तो ब्राह्मण तयार झाला. पोटात भूक जाळत होती. मी थकलेल्या आवाजात श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण करत होतो. नामस्मरण चालू असतानाच विचित्रपूरचे राजसैनिक आमच्याजवळ आले आणि म्हणाले, महाराज, युवराजांना वाचा परत आली आहे. त्यांचे मुकेपण गेले आहे. तुम्हाला ताबडतोब घेऊन येण्याची राजाज्ञा झाली आहे. त्यामुळे आपण त्वरित आमच्यासोबत यावे, अशी त्यांनी विनंती केली. आमची दुरवस्था राजसैनिकांना न सांगता मी असे म्हणालो, मी एकटा येऊ शकत नाही. माझ्यासोबत या ब्राह्मणालाही घेऊन जावे लागेल. त्यावर राजसैनिक तयार झाले. आम्हाला घोड्यांवर बसवून आदाराने घेऊन जात असल्याचे पाहून अग्रहारातील सर्व लोकांनी आश्चर्याने तोंडात बोटे घातली. महाराज असे म्हणाले, अहो महात्मा, तुम्ही महान पंडित आहात हे माहीत असूनही आम्ही तुमचा सत्कार न करता तुम्हाला रिकाम्या हाताने पाठवले. तुम्ही गेल्यानंतर युवराज बेशुद्ध होऊन पडले. आम्ही अनेक उपचार केले. बऱ्याच वेळाने डोळे उघडून ते श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा, श्री दत्तदेवा दिगंबरा असे म्हणू लागले. युवराजांना आजानुबाहू अत्यंत सुंदर रूप असलेल्या 16 वर्षांच्या एका यतीने दर्शन देऊन त्यांच्या तोंडात विभूती घातली असे युवराजांनी सांगितले. ते यती कोण आहेत? ते कोठे राहतात? श्री दत्तप्रभूंचा आणि त्या योगींचा काय संबंध आहे? कृपया हे सांगावे अशी त्यांनी विनंती केली. मी श्रीपादांच्या पादुकांची महिमा काय वर्णावी? ते साक्षात दत्तप्रभूंचे अवतार आहेत. श्रीकृष्णाच्या अवताराप्रमाणेच त्यांचे अवतार स्वरूप अत्यंत विशिष्ट आहे. त्यांच्याबद्दल मी जे ऐकले आहे ते खूपच थोडे आहे. त्यांच्या दर्शनासाठीच मी कुरुवपूरला जात आहे. वाटेत येणारी पुण्यस्थळे आणि पुण्यपुरुषांचे दर्शन घेत आहे, असे मी नम्रपणे म्हणालो. विचित्रपूरमधील पंडितही या विचित्र घटनेने आश्चर्यचकित झाले. आपल्या मंडल दीक्षेच्या फळामुळे राजाला सद्बुद्धी होऊन आपली सुटका झाली. इतकेच नव्हे तर युवराजांचे मुकेपणही गेले. यासाठी श्रीवल्लभ स्वामींनी हजारो मुखांनी स्तुती केली. राजाने सुवर्णदान करून माझा सत्कार केला. राजागुरू म्हणाले, महाराज, इतक्या दिवसांनी आम्हाला ज्ञानोदय झाला. शैवांनी विष्णूची निंदा केल्याने आणि वैष्णवांनी शिवाची निंदा केल्याने पाप पदरात पाडून घेण्याशिवाय दुसरं काहीही फायदा नाही हे आम्हाला समजले. आमच्या देवनिंदेचे फळ म्हणून आम्ही कष्ट भोगले. कळत नकळत आमच्या माधव नंबुद्रीच्या पुण्याईमुळे आम्ही दत्तप्रभूंच्या मंडल दीक्षेत होतो. आम्ही तुमचे अत्यंत ऋणी आहोत, असे ते म्हणाले. आम्ही त्यांचा निरोप घेऊन निघालो तेव्हा माधव नंबुद्रीनेही आमच्यासोबत येण्याचा हट्ट धरला. आम्ही ठीक आहे म्हणालो. आम्ही तिघेही अग्रहारात पोचलो. राजाने आम्हाला दान म्हणून दिलेले सोने मी त्या अग्रहारातील ब्राह्मणाला दिले. त्याच्या त्या भांडखोर पत्नीने सोने स्वीकारल्यानंतर आम्हाला भोजन दिले. त्यानंतर ती सुद्धा श्रीपाद श्रीवल्लभांची भक्त बनली. तिचा पूर्वीचा भांडखोरपणा जाऊन ती साध्वी स्त्री झाली.
मी आणि माधव नंबुद्री मिळून चिदंबरमच्या दिशेने प्रवास सुरू केला. धर्मशास्ता अय्यप्पा देवाच्या पूजेसाठी गोदावरी मंडळातील रॅली गावचे रहिवासी परब्रह्म शास्त्री यांना अगस्त्य महर्षी घेऊन गेले होते. कालांतराने गर्तपुरी म्हणजे गुंटूर मंडळातील नंबूर गावातील वेदपंडितांना मल्याळ देशावर राज्य करणाऱ्या राजवंशांनी आमंत्रित केले, तेव्हा बरेच ब्राह्मण नंबूर सोडून मल्याळ देशात गेले आणि त्यांनी वेदविद्येचा प्रसार केला. त्यांनाच नंबुद्री ब्राह्मण म्हटले जाऊ लागले. आदिशंकराचार्यांचे पूर्वजही नंबूरचेच रहिवासी होते. नंबुद्री ब्राह्मण आचार विचार, नियम निष्ठा आणि मंत्रतंत्र यंत्रविद्येत खूप प्रसिद्ध आहेत. पण माधव नंबुद्री मात्र निरक्षर होता. तो ब्राह्मणांच्या घरी स्वयंपाक करून आपले जीवन जगत होता. लहानपणीच त्याचे आईवडील वारले होते. नातेवाईकांनीही त्याला आधार दिला नाही. दत्तप्रभूंवर त्याची अढळ श्रद्धा होती. श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवताराबद्दल ऐकल्यापासून त्यांचे दर्शन कधी होईल यासाठी तो तळमळात होता. आम्ही चिदंबरमजवळ एक सिद्ध महात्मा असल्याचे ऐकून दऱ्याखोऱ्यात एकांतात राहणारे वृद्ध तपस्वी श्री पळणीस्वामी यांचे दर्शन घेतले. आम्ही गुहेच्या दाराशी पोचताच श्री पळणीस्वामी आम्हाला पाहून म्हणाले, माधव आणि शंकर दोघे एकत्र येत आहेत, केवढे हे भाग्य. आमची ओळख सांगण्यापूर्वीच त्यांनी आम्हाला नावाने हाक मारल्यामुळे ते सिद्धपुरुष आहेत हे आम्ही ओळखले. करुणासागर श्री स्वामी म्हणाले, बाळा, श्रीपाद श्रीवल्लभांच्या आज्ञेनुसार माझा हा देह त्यागून दुसऱ्या तरुण देहात प्रवेश करण्याची वेळ जवळ आली आहे. माझ्या या सध्याच्या शरीराचे वय 300 वर्षे आहे. हा जीर्ण देह सोडून नवीन शरीरात आणखी 300 वर्षे राहावे अशी श्रीपादांची आज्ञा आहे. जे जीवनमुक्त आहेत, जे जन्ममरणाच्या सृष्टीचक्राच्या पलीकडे गेले आहेत, त्यांनाही जर श्रीपादांनी परत येण्याची आज्ञा दिली तर त्यांना यावेच लागते. संपूर्ण सृष्टी चालवणारा महासंकल्पच श्रीपाद श्रीवल्लभांचा रूपात अवतरण आहे. त्यांचे अवतरण नेहमीच उच्च सूक्ष्म लोकांमध्ये होत असते. मनुष्यरूपात येणे हे क्वचितच घडते. त्यांचा अवतार हा योगसंपूर्ण अवतार आहे. त्यांचे अंशावतार ह्या पृथ्वीवर भक्तीच्या रक्षणासाठी नेहमीच अवतरत असतात. बाळ शंकरा, तू विचित्रपूरमध्ये कणाद महर्षी आणि त्यांच्या कणसिद्धांताबद्दल सांगितले होतेस, ते जरा सविस्तर सांग, असे ते म्हणाले. कणाद महर्षींचा कणसिद्धांत. स्वामी, मला क्षमा करा. कणाद महर्षींबद्दल आणि त्यांच्या कणसिद्धांताबद्दल माझे ज्ञान अगदीच अल्प आहे. मी जे काही बोललो ते सुद्धा माझ्याकडून नकळतपणे बोलवले गेले, ही गोष्ट स्वामींना अज्ञात नाही, असे मी म्हणालो. करुणामूर्ती श्री पळणीस्वामींनी असे सांगितले, संपूर्ण सृष्टी ही सूक्ष्मातिसूक्ष्म अणूंनी बनलेली आहे. अशा परमाणूंपेक्षाही सूक्ष्म कणांच्या अस्तित्वामुळे विद्युत तरंग उत्पन्न होतात. ते म्हणजे कण सूर्याभोवती केंद्रबिंदूच्या अनुषंगाने महावेगाने आपापल्या कक्षेत परिभ्रमण करत असतात. अशा सूक्ष्मकणांपेक्षाही सूक्ष्म अवस्थेत प्राण्यांच्या सर्व भावनांची स्पंदने असतात. या स्पंदनशील जगात काहीही स्थिर राहू शकत नाही. चंचलता हाच याचा स्वभाव आहे. क्षणाक्षणाला बदलणे हाच याचा गुणधर्म आहे. या स्पंदनांपेक्षाही सूक्ष्म अवस्थेत दत्तप्रभूंचे चैतन्य असते. त्यांची कृपा मिळवणे जितके सोपे आहे तितकेच कठीणही आहे.
प्रत्येक कणाचे अनंत तुकडे करत गेल्यास प्रत्येक कणभाग शून्यास समान होतो. अशा अनंतातील महाशून्यांच्या संयोगाचा परिणाम म्हणजेच ही चराचर सृष्टी आहे. जशी पदार्थाची निर्मिती होते त्याचप्रमाणे त्याच्या पूर्णपणे भिन्न असा प्रतिपदार्थसुद्धा असतो. जेव्हा हे दोन्ही एकत्र येतात तेव्हा प्रतिपदार्थ नष्ट होतो आणि पदार्थ आपले गुणधर्म बदलतो. मूर्तींमधले प्राणप्रतिष्ठा केली जाते तेव्हा त्या मूर्ती चैतन्यमय होऊन भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्यास समर्थ होतात. सर्व मंत्र कुंडलीमध्येच उत्पन्न होतात. तिच्यामध्येच गायत्रीची उत्पत्तीसुद्धा झाली आहे. गायत्री मंत्रात 3 चरण अर्थात पाद असल्याचे सर्वजण समजतात. पण गायत्री मंत्राचा चौथा चरण परोरजसी सावदोम असा आहे. ही चतुष्पाद गायत्री निर्गुण ब्रह्माचे प्रतीक आहे. कुंडलिनी शक्ती 24 तत्वांमध्ये या जगाची निर्मिती करते. गायत्रीमध्येही 24 अक्षरे आहेत. 24 या संख्येला गोकुळ असेही नाव आहे. गो म्हणजे 2 आणि कुळ म्हणजे 4. ब्रह्मस्वरूप बदलांच्या पलीकडे असल्यामुळे ते 9 या संख्येने सूचित केले जाते. 8 ही संख्या महामायेचे स्वरूप आहे. श्रीपद श्रीवल्लभ आपल्या प्रियजनांना दो चौपाटी देवलक्ष्मी असे म्हणत असत. सर्व जीवांचे पतिस्वरूप स्वामी परब्रह्मच असल्यामुळे पतिदेव ही संख्या 9, लक्ष्मी ही संख्या 8, दो ही संख्या 2 आणि चौ ही संख्या 4 दर्शविते. दो चपाती देवलक्ष्मी म्हणण्याऐवजी अपभ्रंश करून विचित्रपणे दो चौपाटी देवलक्ष्मी असे म्हणत ते जीवांना 2 4 9 8 या संख्येची आठवण करून देत असत. गोकुळातील परब्रह्म आणि पराशक्ती श्रीपद श्रीवल्लभांच्याच रूपात आहेत. श्रीकृष्ण परमात्माच श्रीवल्लभ आहेत हे जाणून घे. गायत्री मंत्राचे स्वरूप त्यांची निर्गुण पादुकाच आहेत हे ओळखावे.
बाळाशंकरा, स्थूल मानवी शरीरात 12 प्रकारचे भेद आहेत. सर्वांना अनुभवास येणारे स्थूल शरीर हे स्थूल सूर्याच्या प्रभावाखाली असते. एकापेक्षा एक सूक्ष्म स्पंदनांनी युक्त असलेली शरीरे द्वादश आदित्यांच्या म्हणजेच 12 सूर्यांच्या प्रभावाखाली असतात. परंतु श्रीवल्लभ हे द्वादश आदित्यांच्याही पलीकडचे असल्यामुळे त्यांच्या दिव्य स्थूल शरीरात चित्रविचित्र दिव्य स्पंदने असतात. मानवी शरीरात श्रीपीठापुरम येथे अवतरण्यापूर्वी म्हणजेच 108 वर्षांपूर्वीच श्रीवल्लभ या ठिकाणी आले होते. त्यांनी माझ्यावर कृपा केली. आता कुर्वपूरमध्ये ते ज्या रूपात आहेत त्याच रूपात ते येथे आले होते. त्यांच्या दिव्य लीलांना अंत नाही. श्रीवल्लभ येथे आल्यानंतर काही वेळाने हिमालयातील महायोगींनी बद्री महाक्षेत्रात श्री बद्रीनारायणाची ब्रह्मकमळांनी पूजा केली. ती सर्व ब्रह्मकमळे येथे श्रीचरणांपशी पडत असल्याचे मी पाहिले. ते देशकाळ यांच्या पलीकडचे आहेत असे त्यांनी सांगितले.
मी श्री पळणीस्वामींच्या दिव्यवचनांनी अवर्णनीय अनुभूती अनुभवली. मी विचारले, स्वामी, ब्रह्मकमळ म्हणजे काय? ते कोठे मिळते? त्याने पूजा केल्यास श्री दत्तप्रभू प्रसन्न होतात असे आपल्या बोलण्यावरून समजले. कृपया माझी शंका दूर करावी.
ब्रह्मकमळाचे स्वरूप. त्यावर श्री पळणीस्वामींनी कृपापूर्ण दृष्टीने पाहत असे सांगितले, श्री महाविष्णूंनी सदाशिवाची ब्रह्मकमळांनी पूजा केली होती. श्री महाविष्णूंचे नाभिकमळ म्हणून जे सांगितले जाते ते सुद्धा ब्रह्मकमळच आहे. कमळांनी श्री दत्तांची पूजा केल्यास ऐहिक आणि पारलौकिक ऐश्वर्य प्राप्त होते. दिव्यलोकातील ब्रह्मकमळांचे प्रतीक म्हणून या भूमंडळावरील हिमालयात ही ब्रह्मकमळे दिसतात. सुमारे 12,000 फूट उंचीवर हिमालयात वर्षातून फक्त एकदाच हे फूल उमलते. बाळा, मध्यरात्रीच्या वेळीच हे उमलते, हे आणखी एक आश्चर्य आहे. जेव्हा हे उमलते तेव्हा एका अद्भुत सुगंधाने तो संपूर्ण परिसर भरून जातो. हिमालयातील साधक असलेले सर्व महात्मा या अद्भुत दर्शनासाठी कित्येक दिवस, कित्येक महिने वाट पाहतात. शरद ऋतूपासून वसंत ऋतूपर्यंत हे बर्फात गाडले गेलेले असते. चैत्र महिन्याच्या सुरुवातीला हे बर्फातून बाहेर येते. संपूर्ण ग्रीष्म ऋतूमध्ये याच्या उमलण्याची प्रक्रिया चालू असते. अमरनाथ येथील अमरेश्वर हिमलिंगाचे दर्शन होते त्या श्रावणशुद्ध पौर्णिमेच्या सुमारास मध्यरात्रीच्या वेळी हे पूर्णपणे उमलते. बाळाशंकरा, केवळ साधक, महान तपस्वी आणि सिद्धपुरुषांसाठीच हिमालयात ही अद्भुत लीला आजही आणि नेहमीच घडत असते. ब्रह्मकमळाच्या दर्शनाने सर्व पापे नष्ट होतात, योगातील विघ्ने नाहीशी होतात. ही त्वरित फळ देणारी अद्भुत लीला आहे. त्यामुळे योगी आणि तपस्वी आपापल्या मार्गात खूप उन्नती साधतात. हे उमलल्यानंतर ज्याच्या नशिबात दर्शन योग असतो त्याला ते दर्शन घडल्यानंतर ब्रह्मकमळ अदृश्य होते.
बाळाशंकरा, मी 10 दिवसांच्या दीक्षेसाठी तपसमाधीत बसणार आहे. कोणी दुःखी कष्टी मानव आल्यास माझ्या तपसमाधीत व्यत्यय न आणता तू आणि माधवने त्यांना दर्शन द्यावे. सर्पदंशाने मृत्यू पावलेला कोणी आल्यास स्वामी योग समाधीत आहेत, त्यामुळे शास्त्रानुसार मृतदेहाला नदीच्या प्रवाहात सोडून द्या किंवा दफन करा, अशी माझी आज्ञा त्यांना सांग, असे ते म्हणाले. श्री पळणीस्वामी आपल्या आसनावर बसून तपसमाधीत गेले. मी आणि माधव जेव्हा पीडित भक्त येत असत तेव्हा त्यांना शांतपणे दर्शन घडवत होतो. आलेल्या भक्तांपैकी काहींनी आम्हाला भोजनाचे साहित्य दिले. माधव स्वयंपाक करण्याच्या तयारीत असताना जवळच्या नारळाच्या झाडावरून एक झावळी खाली पडल्याने तिकडे जाऊन ती नारळाची झावळी आणून स्वयंपाकाला सुरुवात करतो असे म्हणाला. मी होकार दिला. माधवासोबत आणखी एक जण निघाला. पण नियतीचा खेळ विचित्र होता.
माधवाने नारळाची झावळी उचलणार इतक्यात त्या झावळीच्या आड लपलेल्या नागाने माधवाला दंश केला. 3 लोकांनी जाऊन माधवाला गुहेजवळ आणले.
श्री स्वामींची आज्ञा अनुल्लंघनीय, टाळता न येणारी असल्यामुळे मी माधवाला दफन केले. दफनविधीच्या वेळी तेथे उपस्थित असलेल्या भक्तजनांनी मला मदत केली. मी हुंदके देऊन देऊन रडलो. माधवाचे निष्पाप हृदय, त्याची निर्मळ भक्ती आणि श्रीपाद श्रीवल्लभांवर असलेली त्याची अढळ श्रद्धा आठवून माझे मन पूर्णपणे विदीर्ण झाले. नियती अटळ आहे असे मानून मी स्वतःला सावरले. या दुःखद घटनेनंतर मी आणखी एक दुःखद घटना पाहिली. रडत आणि आक्रोश करत काही लोक 18 वर्षांच्या एका तरुणाचे शरीर घेऊन आले. त्याचा मृत्यूही सर्पदंशानेच झाला होता. मी त्यांना सांगितले की श्रीस्वामी योग समाधीत आहेत आणि त्यांच्या आज्ञेनुसार दफन करावे लागेल. तेव्हा तेथे उपस्थित असलेल्या भक्तजनांनी सांगितले की ह्याच्या सोबत त्याचा मृत्यूही अशाच प्रकारे झाला होता आणि श्री स्वामींच्या आज्ञेनुसार त्याचेही दफन करण्यात आले होते. ते दुःखी चेहऱ्याने दुसरा उपाय नसल्याने दुर्दैवाला नाना प्रकारे दोष देत त्या नवयुवकाचे दफन करून निघून गेले. रोज 3-4 भक्त श्री स्वामींच्या दर्शनाला येत असत. ते समाधी अवस्थेत असलेल्या स्वामींचे शांतपणे दर्शन घेऊन निघून जात. अशा प्रकारे 10 दिवस निघून गेले. 11व्या दिवशी श्री पळणी स्वामींच्या शरीरात चैतन्य येऊ लागले. ब्राह्ममुहूर्तावर श्री स्वामी शुद्धीवर आले आणि त्यांनी माधवा अशी हाक मारली. मी हुंदके देत रडत रडत घडलेली सर्व हकीकत सांगितली. तेव्हा स्वामींनी माझे सांत्वन केले आणि माझ्यावर योगदृष्टी टाकली. त्या योगदृष्टीमुळे माझ्या पाठीच्या कण्यात काहीतरी स्पंदन होऊन असह्य वेदना होऊ लागल्या. श्री स्वामींनी पुन्हा प्रसन्न दृष्टीने माझ्याकडे पाहिले आणि माझ्या वेदना त्वरित नाहीशा झाल्या. ते म्हणाले, बाळा, माधवाला श्रीवल्लभांचे दर्शन स्थूल शरीराने मिळायचे नव्हते. त्याचे सूक्ष्म शरीर हे 10 दिवस कुरवपूर येथील श्रीचरणांच्या म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांच्या सानिध्यात आहे. जे काही झाले त्याची इच्छा पूर्ण झाली. श्रीवल्लभांच्या लीला अकल्पनीय आहेत. काळ, कर्म आणि कारणांची रहस्य कोणीही जाणू शकत नाही. ते केवळ श्रीपादांनाच शक्य आहे. माधवाला त्याच्या स्थूल शरीरात पुन्हा प्रवेश देण्याची जबाबदारी श्रीपादांनी माझ्यावर सोपवली आहे. आपल्याला ते कार्य त्वरित पूर्ण केले पाहिजे.
माझे आतापर्यंतचे सर्व दुःख क्षणात नाहीसे झाले. माधव पुन्हा जिवंत होण्यापेक्षा मला दुसरे काय हवे होते?
आम्ही माधवच्या दफनस्थळी आलो. मृतदेह बाहेर काढण्यात आला. मला मदत करण्यासाठी आणखी दोघेजण होते. स्वामींनी आम्हाला दक्षिणेकडील ताडाच्या झाडांच्या समूहाकडे जाऊन, हे नागराजा, श्रीपाद श्री वल्लभांच्या आज्ञेनुसार तो श्री पळणीस्वामींच्या समोर हजर व्हावेस अशी आज्ञा आहे, असे सांगायला सांगितले. आम्ही त्याप्रमाणेच केले. श्री पळणीस्वामींनी आपल्या लंगोटीतून चार लहान कवड्या काढल्या. त्यांनी त्या मृतदेहाच्या चारही दिशांना ठेवल्या. काही वेळानं त्या थोड्या उंचीवर उडाल्या. त्यानंतर रिव्व असा आवाज करत त्या आकाशात चारही दिशांना निघून गेल्या. थोड्या वेळाने आम्ही फुत्कारत येणाऱ्या एका नागाला पाहिले. तो उत्तरेकडून येत होता. तो साप खूप अस्वस्थ होता. श्री पळणीस्वामींच्या त्या चार लहान कवड्या त्याच्या फण्यावर रुतल्याप्रमाणे चिकटून होत्या. श्री पळणीस्वामींनी त्या सापाला माधवाच्या शरीरातील विष काढून घेण्यास सांगितले. सापाने जिथे दंश केला होता तिथूनच विष शोषून घेतले. श्री पळणीस्वामींनी श्रीपाद श्रीवल्लभ नामाचा जप करत त्या सापावर मंत्रोच्चार केलेले पाणी, मंत्रोदक शिंपडले. तो साप पळणीस्वामींच्या चरणांचे चुंबन घेऊन श्री स्वामींना 3 वेळा प्रदक्षिणा घालून शांतपणे निघून गेला.
दत्तभक्तांना अन्नदान करण्याचे फळ. श्री पळणी स्वामींनी अशा प्रकारे सांगितले, हा साप त्याच्या पूर्वजन्मी एक स्त्री होता. ती वृद्ध झाली होती. तिने काही पाप आणि काही पुण्य केले होते. एकदा तिने दत्तभक्त असलेल्या एका ब्राह्मणाला अन्नदान केले होते. भगवान दत्त अत्यंत सहजपणे प्रसन्न होणारे दैवत आहेत. तिच्या मृत्यूनंतर ती यमलोकात गेली. यमधर्मराजाने तिला असे विचारले, तू काही पाप आणि काही पुण्य केले आहेस. दत्तभक्त असलेल्या ब्राह्मणाला अन्नदान केल्यामुळे तुला मोठे पुण्यफळ प्राप्त झाले आहे. श्री दत्तात्रेय सध्या मनुष्यलोकात श्रीपाद श्री वल्लभरूपात अवतरले आहेत. त्यांनी आम्हाला तुझ्या पापपुण्याच्या खात्यात अशा प्रकारे बदल करण्याची आज्ञा दिली आहे की तुला महापुण्य आणि अगदी थोडे पाप भोगावे लागेल. त्यामुळे चित्रगुप्तांनी तुझ्या खात्यात बदल केला आहे. आता सांग, तू आधी पापाचे फळ भोगशील की पुण्याचे फळ भोगशील? त्यावर तिने उत्तर दिले की ती आधी थोडे पापफळ भोगेल आणि त्यानंतर पुण्यफळ भोगेल. त्यामुळे तिचा जन्म पृथ्वीलोकावर साप म्हणून झाला. तिची मूळ मानसिकता इतरांना इजा करण्याची असल्यामुळे तिच्या वाटेत येणाऱ्या प्रत्येकाला ती दंश करत असे. त्यामुळे तिच्या पापकर्मात आणखी भर पडत होती. बाळा, सर्पांमध्ये 4 जाती असतात. पहिल्या प्रकारचे साप कोणालाही इजा न करता केवळ हवा अन्न म्हणून ग्रहण करून योग्यांप्रमाणे जीवन जगतात. दुसऱ्या प्रकारचे साप जर कोणाची सावली त्यांच्यावर पडली तर क्रोधाने त्यांना ठार मारतात. तिसऱ्या प्रकारचे साप माणसाच्या नजरेस न पडण्याचा प्रयत्न करतात. जर एखादा माणूस समोर आलाच तर भीतीने पळून जातात.
चौथ्या प्रकारचे साप कोणीही त्यांना इजा केली नसतानाही विनाकारण नजरेस पडलेल्यांवर सूड उगवून दंश करतात. ती वृद्ध स्त्री रजोगुणाने भारलेली असल्याने तिने जवळ आलेल्या माधवाला दंश केला. तिच्या पूर्वपुण्याईमुळेच तिने माधवाला दंश केला आणि माधव त्याच्या पूर्वजन्मातील पापामुळे मृत्युमुखी पडला. श्रीपादांच्या कृपेमुळे ती वृद्ध स्त्री लवकरच तिच्या नागयोनीतून मुक्त झाली आणि तिने उच्च लोक प्राप्त केला. जीव पिंडावस्थेत गर्भात सर्पाच्या आकाराचा असतो. नागदोषामुळे संतानप्राप्तीत अडथळे येतात.
योग्य व्यक्तींना अन्नदान करण्याचे फळ. पळणीस्वामी म्हणाले, श्री दत्त अल्पसंतुष्ट आहेत. श्री दत्तांच्या नावाने कोणालाही अन्नदान केल्यास आणि जर अन्नग्रहण करणारा योग्य असेल तर अन्नदात्याला विशेष फळ मिळते. त्या अन्नाच्या साराचा काही भाग मनात रूपांतरित होतो. अन्नदात्याचे मन, बुद्धी, चित्त, अहंकार आणि शरीर मंगलमय स्पंदनांनी भरून जाते. त्यामुळे त्याला सृष्टीतील पदार्थांना आकर्षित करण्याची शक्ती प्राप्त होते. वस्तूंची विपुलता हाच लक्ष्मीचा कटाक्ष म्हणजे कृपादृष्टी आहे. ही संपूर्ण सृष्टी सूक्ष्म स्पंदनांनी आणि सूक्ष्म नियमांनी चालवली जाते. श्रीपादांची महिमा. श्रीवल्लभांचे नामस्मरण किती ऐश्वर्य देणारे आहे. ज्यांना त्यांची कृपा प्राप्त झाली आहे त्यांच्या भाग्याचे वर्णन कसे करणार? श्रीचरणांच्या विशेष कृपेमुळे 10 दिवसांपूर्वी जमिनीत पुरलेला माधव जसाच्या तसा होता. आता त्याला प्राणही प्रदान करणाऱ्या श्रीपादांची कृपा, करुणा आणि दिव्यलीला यांचे वर्णन तरी कसे करणार? माधवाच्या शरीरात चैतन्य येऊ लागले. त्याने तहान लागल्यामुळे पाणी मागितले. पळणी स्वामींनी त्याची समजूत घालून त्याला फक्त तूप प्यायला दिले. ते तूपही 100 वर्षे जुने होते. माधवाने संपूर्ण तूप प्यायल्यानंतर थोड्या वेळाने त्याला फळांचा रस देण्यात आला आणि आणखी काही वेळाने पाणी देण्यात आले.
नागलोकाचे वर्णन. माधव पुनरुज्जीवित झाला. आमच्या आनंदाला पारावार राहिला नाही. माधव असे सांगू लागला, मी सूक्ष्म शरीराने कुर्वपूरला पोहोचलो. श्रीपाद श्रीवल्लभ आजानुबाहू आहेत. त्यांचे नेत्र विशाल आहेत. त्यांच्या नेत्रांमधून सर्व जीवांप्रती करुणा, दया आणि प्रेम अविरतपणे वाहत होते. माझ्याकडे स्थूल शरीर नसल्यामुळे तेथील स्थूल शरीरधारी भक्तांना मी दिसत नव्हतो. श्रीवल्लभांनी मला कुर्वपूरमधील त्या बेटाच्या मध्यभागी जाण्यास आज्ञा केली. मी श्रीवल्लभांचे नामस्मरण करत त्या बेटाच्या मध्यभागातून खोलवर गेलो. पृथ्वीच्या गर्भात भूकेंद्राजवळ अनेक महाल असल्याचे मी पाहिले. तो पाताळ लोक आहे हे माझ्या लक्षात आले. जे स्थूल दृष्टीने पाहतात त्यांना तेथे केवळ स्थूल रूपातील पदार्थ दिसतात, पण माझ्यासारख्या सूक्ष्म शरीराने जाणाऱ्यांना तेथे सूक्ष्म रूपातील जग दिसते. तेथील नागजातीचे लोक कामरूपी आहेत, म्हणजेच ते इच्छेनुसार कोणतेही रूप धारण करण्याची शक्ती ठेवतात. ते साधारणपणे नागरूपातच संचार करणे पसंत करतात. तिथे मी अनेक महासर्प पाहिले. काही सर्पांना हजारो फणे होते. त्या फळ्यांमध्ये मणी होते आणि त्यातून प्रकाश बाहेर पडत होता.
काही नाग योगमुद्रेत असल्याप्रमाणे फणा काढून मौन मुद्रेत होते. आश्चर्य! त्यात एक महासर्प होता. त्या सर्पाला हजारो फणे होते. त्या महासर्पावर श्रीपाद श्रीवल्लभ श्री महाविष्णूंप्रमाणे शयन करत होते. तेथील महासर्प वेदगान करत होते. स्वामी चिदानंद स्थितीत ते गायन ऐकत होते. माझ्या शेजारी असलेल्या एका महासर्पाने मला असे सांगायला सुरुवात केली. श्री दत्तात्रेयांची महामहिमा. माधव नागलोकाबद्दल सांगत होता. माझ्या शेजारी असलेल्या एका महासर्पाने मला असे सांगायला सुरुवात केली. श्री दत्तप्रभू पूर्वीच्या युगात नेपाळ देशातील चित्रकूट येथील अनसुया पर्वतावर अत्री आणि अनसुया यांचे पुत्र म्हणून अवतरले होते. त्यांनी आपला अवतार समाप्त न करता सूक्ष्मरूपात नीलगिरी शिखर, श्री शैलशिखर, शबरीगिरी शिखर आणि सह्याद्री पर्वतावर संचार करतात. दिशा हेच ज्यांचे अंबर म्हणजेच वस्त्र आहे ते दिगंबर म्हणून प्रसिद्ध झाले. सह्याद्री पर्वतावर ते योगनिष्ठ झाले. त्यांनी नाथ संप्रदायाच्या गोरक्षनाथांनाही क्रियायोगाचा उपदेश केला. ज्ञानेश्वर नावाच्या योग्याला त्यांनी खेचरी मुद्रेत बसलेल्या एका निराकार योगी रूपात दर्शन दिले होते. ते देश आणि काळाच्या पलीकडचे आहेत. श्री प्रभूंच्या सान्निध्यात असलेल्या आम्हाला भूत, भविष्य आणि वर्तमानकाळ वेगवेगळे दिसत नाहीत. आमच्यासाठी सर्व काही नित्य वर्तमान काळाच आहे. माझ्या शेजारी असलेल्या दुसऱ्या एका महासर्पाने सांगितले, बाळा माधवा, ऋषीश्वर आम्हाला कालनाग म्हणतात. श्री दत्तांनी अनेक हजार वर्षे राज्य केल्यानंतर आपले रूप गुप्त करण्याची इच्छा केली. ते नदीत पाण्याखाली बुडून अनेक वर्षे राहिले. त्यानंतर ते पाण्यावर आले. त्यांचे अनुयायी असलेले आम्ही ते आमच्यासोबत परत येतील या आशेने तिथेच थांबलो. ते स्वतःला आमच्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करत होते हे आम्हाला माहीत होते. ते पुन्हा पाण्यात बुडाले आणि अनेक वर्षांनी वर आले. पण ह्यावेळी त्यांच्या एका हातात 16 वर्षांची एक सुंदर तरुणी होती आणि दुसऱ्या हातात मद्यपात्र होते. जो मद्यधुंद आणि स्त्रीलंपट आहे त्यालाच का आपण इतके दिवस देव मानत होतो असा भ्रम झाल्याने आम्ही परत फिरलो. त्यानंतर ते अदृश्य झाले. ते अदृश्य झाल्यानंतर आम्हाला ज्ञानोदय झाला. त्यांच्या हातातील मद्यपात्र हे योगानंदाचे अमृत होते आणि ती सुंदर स्त्री त्रिशक्ती रूपिणी अनघलक्ष्मी देवी होती हे आम्हाला नंतर उमगले. त्यांना पुन्हा या पृथ्वीवर अवतरित करण्यासाठी आम्ही घोर तपश्चर्या केली. श्री दत्तांच्या कृपेने श्रीपाद श्रीवल्लभ याने पीठापूर येथे श्रीपाद श्रीवल्लभ अवतार धारण केला. श्री कुरवपूरचे वर्णन. त्या दिवशी ते जिथे स्नानासाठी पाण्यात बुडाले होते तेच हे परमपवित्र कुरवपूर आहे. ज्याप्रमाणे ते जलसमाधीत होते त्याचप्रमाणे आम्ही आमच्या सूक्ष्म स्पंदनांनी या सूक्ष्म लोकात योगसमाधीत आहोत. कौरव पांडवांचे मूळ पुरुष असलेल्या कुरु नावाच्या महाराजांना जिथे ज्ञानोपदेश मिळाला तेच हे पवित्र स्थळ कुरवपूर होय. बाळामाधवा, या कुरवपूरचे महात्म्य वर्णन करणे आदिशेषालाही शक्य नाही.
श्री सदाशिव ब्रह्मेंद्र यांची पूर्वगाथा. मी श्रीपाद श्री वल्लभांच्या श्रीचरणांना प्रणाम केला. श्री वल्लभ करुणार्द्र होऊन म्हणाले, वत्सा, माझे हे दिव्य आणि भव्य दर्शन एक अत्यंत दुर्लभ योग आहे. तुझ्याशी बोललेला एक महासर्प येणाऱ्या शतकांमध्ये ज्योतिरामलिंग स्वामींच्या रूपात अवतार घेईल आणि ज्योतीच्या रूपातच अंतर्धान पावेल. तुझ्याशी बोललेला दुसरा महासर्प सदाशिव ब्रह्मेंद्र नावाने येणाऱ्या शतकांमध्ये पृथ्वीवर अनेक लीला दाखवेल. श्री पीठापूर मला अत्यंत प्रिय आहे. माझ्या पादुका पीठापूरमध्ये स्थापित केल्या जातील. माझ्या आजोळी जिथे माझा जन्म झाला तिथेच माझ्या पादुका स्थापित केल्या जातील. माझे जन्म आणि कर्म दिव्य आहेत, ते रहस्यमय आहेत, ते गोपनीय आहेत. तू श्री पीठापूरमध्ये ज्या स्थळी माझ्या पादुका स्थापित होतील तेथून पाताळात जाऊन तपश्चर्यात लीन असलेल्या कालनागांना भेटून ये. श्री पळणीस्वामी स्मितहास्य करत म्हणाले, बाळा माधवा, पीठापूरच्या कालनागांबद्दल नंतर सांगता येईल. आपण त्वरित स्नान करून ध्यानाला बसले पाहिजे. ही श्रीपाद श्री वल्लभांची आज्ञा आहे. श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो.